म्हणतात हम सब एक है. हक्काचा रोजगार भेटलाच पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांचा विजय असो, चाकूरकर साहेबांचा विजय असो, तुकाराम बाबाचा विजय असो आणि नितीनचा पण विजय असो.
आला का मग?
आणि जी आर निघाला आपला, असं कसं होईल? नुसता विजय घोष करून कसं होईल नितीनजी? चला, आम्ही आता रोजगार घेऊनच घरी जाणार आहोत.
काय मी आता
ज्योती जाधव, नक्कीच लढू, भिडू आणि जिंकू.
उद्या मी येणार म्हणते.
उद्या येणार मी चाकूरकर सर.
साहेबांना
मनीष बेंडाळे, या मनीषजी या, welcome.
Chhagan Bhujbal साहेबांना बोलवा म्हणते सर.
मुरलीधर ढोणे खूप खूप धन्यवाद म्हणताय, धन्यवाद. चाकूरकर साहेब, कोर्टात पिटिशन दाखल केली तर करायचंय, करायचंय.
खाली खाली ए बाळा, खाली आहे.
जो कोणी कोर्टामध्ये जाईल त्याला वकील माझ्या वतीनं मी मोफत द्यायचा, मी कालच घोषणा केलेली आहे. जो प्रशिक्षणार्थी कोर्टात जायला तयार आहे त्याला कुठल्याही कोर्टामध्ये वकील आम्ही देऊ. जरांगे पाटील यांना कॉल करा. अहो लई मोठी माणसं आहेत हो, आपली इथं लोक कमी आहेत. आपले लोक जास्त राहिल्यावर जरांगे पाटील स्वतःहून आपणाला कॉल करतील. त्याच्यामुळं संख्या वाढवा भावानो. छगन भुजबळ साहेबांना बोलवा. अहो हे आपलं मैदान तुम्ही मैदान मोठं आहे पण मैदानावरची संख्या पाचशेच आहे हो. पहिल्या दिवशी दीड हजार दोन हजार होती, दुसऱ्या दिवशी ती दीड हजार एक हजार दीड हजार झाली, तिसऱ्या दिवशी सातशे ते हजार झाली, चौथ्या दिवशी पाचशे ते आठशे झाली आणि आज तीनशे ते पाचशे झाली. ही वास्तव स्थिती आहे. आणि अशी स्थिती असेल तर आपण कसं लढू आणि कसं जिंकू? जी आर निघाला नाही तर महाराष्ट्राचा नेपाळ होणार आहे. कोण करणार आहे?
घरी बसून करणार.
कोण करणार आहे?
घरी बसून कमेंट करतायत ते.
मामा तिकडे गेले आहेत. कुठे गेले आहेत?
बैलांची शर्यत लावाय.
हा, आज शिंदे साहेब बैलांची शर्यत बघायला गेले होते. पाच बैलाची नावं त्यांनी घोषित केलेत आज. गावागावात भावी सरपंच व भावी नगरसेवक आणि भावी जिल्हा परिषद यांना बोललं पाहिजे. अरे वा, छान.
ट्विटरचं सांगा, ट्विटरवर पोस्ट करा.
तर आता सर, तीनशे चौऱ्याऐंशी प्रशिक्षणार्थी आहेत. बस खाली बस. आपणाला आपले ठाणेचे जिल्हाध्यक्ष निखिल म्हात्रे हे ट्विटर अकाउंट काढून ट्विटरवर आपल्या न्यूज कशा टाकायच्या याविषयी ते थोडक्यात आपणाला समजून सांगतील. आणखी काही लोक जॉईन होतील आणि मी पुन्हा आणखी एक दहा मिनिट त्यांच्याशी बोलेन. आपण काही प्रशिक्षणार्थीशी पण आपण बोलूया. अगोदर निखिल म्हात्रे आपल्याशी सर्व प्रशिक्षणार्थीशी बोलतील.
नमस्कार सर. अ, सर आपण आता आपण आंदोलकमध्ये आपले प्रशिक्षणार्थी काय घरी आहेत, काय आपल्या मैदानमध्ये आहेत.
नमस्कार.
जर आपल्याला हे ट्विटचं महत्व ट्विटचं महत्व किती तुम्हाला तर माहीतच असेल.
हो.
आता आपण तीन दिवस, पाच सहा दिवस झाले तिथे. आता काही प्रशिक्षणार्थींना आपण इथे सर्वांची नोंद घेतली. फेसबुक, ट्विटर सर्व, इन्स्टा सर्वच यूज करतात.
हां.
ट्विटर आपले प्रशिक्षणार्थी आता मी इथे कॅल्क्युलेशन केला, तीन ते चार टक्के पण ट्विटर कोणी यूज करत नाहीये. मेन म्हणजे जी महत्वाची वस्तू आहे तीच कोणी यूज करत नाही.
बरोबर.
तर आपण ट्विटरच्या माध्यमातून आपले आंदोलनमध्ये इथे काय म्हणजे एक कुठली संकट घडली किंवा राष्ट्रगीत किंवा आपलं काय असल्यावरती ट्विटरच्या माध्यमातून हे आपण कसा बीट करू शकतो.
हं.
ट्विटर ॲट अ टाइम याच्यामध्ये ट्विटमध्ये आपण हजार तरी एक दीड तासाच्या आतमध्ये आपण हजार तरी ट्विट केला तर ड्राफ्टिंगला वाढते ती.
हं. अच्छा.
ड्राफ्टिंगला वाढल्यावरती ट्विटवरती सर तुम्हाला पण माहिती आहे, ही ऑल ओव्हर इंडिया इंटरनॅशनल ही सोशल मीडिया ट्विटर आहे. ट्विटरच्या माध्यमातून पोस्ट केली, ड्राफ्ट केली.
हो.
आता मी समजा अ, कोणता तुम आता तुम्हाला मी बँकेमध्ये जाणार, माझ्या खात्यामध्ये पैसे किती मला माहिती नाही, तर ते मी अकाउंट नंबर सांगितल्यावर तुम्हाला ते बँकवाले सांगतील तुझ्या अकाउंटमध्ये एवढे नंबर असतात. तर कन्फ्युजन काय हे करायचं नाहीये. ट्विटर अकाउंट सर तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून, गुरुजनच्या माध्यमातून ट्विटरचा यूज तर सर तुम्हाला माहित असणारच. तर ट्विटरचा एक माहिती आपण तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून एक.
हं.